श्री स्वामी समर्थ. उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस, उद्या वर्षाची पहिली पौर्णिमा, पौष पौर्णिमा आहे आणि शाकंभरी पौर्णिमाही असे आपण म्हणतो, कारण की आज पौर्णिमा सुरू होणार आहे संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी आणि संपणार आहे उद्या दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी. त्यामुळं आपल्या सत्यनारायण ही जो करायचा आपण पौर्णिमा तो आपल्या उद्या प्रदोष काळात म्हणजे म्हणजे पाच ते सात मध्येच करायचा आहे. त्यामुळे सत्यनारायण तुम्ही उद्याच करा, खूप छान राहील. सोबत आपल्याला आपल्या कुलदेवीची कुळाचार करायचा, तिचा तिची उपासना करायची, तिची पूजा करायची. तर ती कशी करायची ते आपण प्रत्येक पौर्णिमेला करतो तसे सिंपल पद्धतीने. एकदा तुम्हाला खरंच वेळ असेल तर दुर्गा शक्तीचा पाठ तर तुम्ही नक्की करा म्हणेल, खूप छान राहतो, प्रसन्न वाटतं. दीड तास लागेल तुम्हाला, पण मन प्रसन्न राहतं. दिवसभरामध्ये कधीही करा, असं नाही की तुम्ही आत्ताच करा नंतर नाही, दिवसभरामध्ये कधी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा, खूप छान राहील. पण एका बैठकीत करायचं हे लक्षात ठेवा. ते जमत नाही तुम्हाला तर कुंजिका स्तोत्र कमी तुम्ही एकदा अकरा वेळा सोळा वेळा नक्की वाचा, ते खूप छान राहील. सोबत तुम्हाला जर व्यंकटेश स्तोत्रही तुम्ही वाचा, व्यंकटेश स्तोत्र म्हणजे एकदा वाचा, अकरा वेळा वाचा, सोळा वेळा वाचा, खूप छान, खूप मन प्रसन्न होतं. व्यंकटेश स्तोत्र फक्त तुम्ही मनापासून वाचा, तुम्हाला खूप छान प्रचिती येईल. आपल्याला उद्या श्रीयंत्रावरती किंवा देवीच्या टाकावरती, देवीच्या फोटोवरती, देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचंय. कुंकुमार्चन आपल्या सर्वांना माहिती कसं करायचंय. कुंकुमार्चन करताना आपल्याला सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचे, तुम्हाला सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर गायत्री मंत्र आणि सोळा वेळा नव्याण्णव मंत्र म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करायचे. आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची, म्हणजे आपल्या गुरुची माळ केल्याशिवाय सेवा सेवा अपूर्ण आहेत, त्यामुळे एक माळ श्री स्वामी समर्थांची करायची. ह्या सेवा तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालेल. विष्णू सहस्त्रनाम खूप छान सेवा आहे, कारण माता लक्ष्मीची सेवा होणार तर भगवान विष्णूचीच केलीच पाहिजे ना, त्यामुळं विष्णू सहस्त्रनाम खूप छान सेवा आहे. पण ती जर तुम्हाला श्रवण ऐकता वाचता आलं तर खूप छान राहील, पण वाचायला वेळ नसेल, कामात असेल, दगदगी असेल, तुम्ही श्रवण केलं तरी खूप छान राहील. त्यामुळे सेवा करायला उद्या विसरू नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला उद्या काही झालं तरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची. मग तुम्ही तुमच्या आसपासच्या मंदिरात जाऊन जरी ओटी भरली तरी चालेल, किंवा तुमच्या घरी एखादी स्त्री आली तिची जरी तुम्ही ओटी भरली तरी चालेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने ओटी भरा, तुमच्या घरात जशी ओटी भरता तशीच तुम्ही ओटी भरा. उद्या देवीची ओटी नक्की भरा. सोबत उद्या आपल्या शाकंभरी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. आता शाकंभरी देवीला चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य ऑलरेडी दाखवतात, पण आपल्याला ते शक्य नाहीये. तुम्ही जर बघितलं केंद्रांमध्ये जिथे पाठ होतात, जिथे पाठ झालेत अठ्ठावीस तारखेपासून, तिथे उद्या चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवणार आहेत. आपल्याला ते घरी शक्य नाही, आपण नाही करू शकत चौसष्ट भाज्या. मग आपण काय करायचं, साधं सिंपल डाळ भात, मेथीची भाजी करा. देवीच्या भाज्या खूप आवडीच्या आहेत, मेथीची भाजी जरी केली तुम्ही तरी चालेल, मेथीच्या भाजीचा नैवेद्य दाखवला तरी खूप छान राहील. किंवा ज्याला पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा त्यांनी पूर्णाच्या पोळ्या जरी करून नैवेद्य दाखवला तरी उत्तम राहील. ह्या सेवा तुम्हाला उद्या करायच्यात. दिवसभरामध्ये कधीही करा चालेल, जसं टप्प्याटप्प्याने गेला तरी चालेल, पण ह्या सेवा नक्की करा. खूप छान दिवस आहे, वर्षाची पहिली पौर्णिमा आहे, त्यामुळे नक्की सेवा करा.